ओम शांती. आजच्या मुरलीची तारीख आहे 21/4/2025. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, बाबा आलेले आहे आपल्या सर्वांना शक्तिरूपी करंट देण्यासाठी. बाबा म्हणतात, देही अभिमानी होऊन राहाल, माझ्याशी तुम्ही बुद्धियोग नेहमी जोडून ठेवाल तरच बाबांकडनं तुम्हाला हा करंट मिळेल. बाबा आज प्रश्न विचारतात, मुलांनो, सर्वात मोठा अवगुण कोणता आहे जो तुम्हा मुलांमध्ये रेंचक मात्र सुद्धा असता कामा नये? बाबा म्हणतात, मुलांनो, सर्वात मोठा अवगुण आहे इकडे तिकडे अशांती पसरवणं. अशांतीने मनुष्य तंग होतो. जो मनुष्य जिथे जाईल तिथे तो इतरांमध्ये अशांती पसरवल. बाबा सांगतात, म्हणूनच भक्ती मार्गामध्ये प्रत्येक भक्त भगवंताकडे जाऊन शांती मागत असतो. हे भगवंता, माझं मन शांत कर. आज सर्वांना शांतीची गरज आहे आणि शांती तर शांतीधाममध्ये आहे. बाबा म्हणतात, तुमचा आत्म्याचा स्वधर्म देखील शांत स्वरूप आहे. जितका तुम्ही आत्म अभिमानी म्हणजे आत्म्याच्या स्वरूपामध्ये टिकाल तेवढा तुमच्यामध्ये शांतीचा गुण येईल. बाबा आज गीत सांगत होते, मुलांना, हे जे गीत होतं, कहाणी आहे दिवा आणि तुफान. दिवा हे प्रतीक आहे आत्माचं आणि तुफान म्हणजे जीवनासमोर आलेले विघ्न, समस्या, वेगवेगळ्या प्रकारचे संकट. बाबा म्हणतात की तुम्ही जाणताच, जसे जसे तुम्ही मला विसरत गेले, विसरता विसरता तुम्ही भक्ती मार्गामध्ये अनेक मंदिरं बनवत गेले, पैसा तुमचा खर्च झाला, तुम्हाला थकान आली आणि तुमची आत्मा सतोप्रधानापासून तमोप्रधान बनत गेली. म्हणून तुम्हाला एका जन्माची नाही तर अनेक जन्माची थकावट आलेली आहे. आणि बाबा आता आलेले आहे आपल्या सर्वांची थकान दूर करण्यासाठी. बाबा आपल्याला सांगतात, तुमची थकान सतयुगामध्ये सदा काळासाठी मिटलेली असेल.
कारण त्या ठिकाणी आत्मा सतोप्रधान असते, पवित्र असते, पावन असते. तर आत्म्यामध्ये संपूर्ण पवित्रताची ताकद असल्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आत्म्याची तक्रार राहणार नाही. आणि म्हणून आत्म्यामध्ये फुल प्रकारची शक्ती, पॉवर त्या ठिकाणी येईल. मग बाबा सांगतात की जसं भक्ती मार्गामध्ये भगवंताला बोलावलेलं आहे, हे भगवंता ये आणि तू मला दुःखापासून मुक्त कर, अशांतीपासून मुक्त कर, मला शांती दे, हे शांती देवा तू मला शांत ठेव. बाबा आलेले आहे आपल्या सर्वांचा आत्मारूपी दीपक प्रज्वलित करण्यासाठी. बाबा म्हणतात, बच्चांनो, मुलांनो, जितकं तुम्ही माझी निरंतर सतत आठवण कराल तेवढी तुमची आत्मा ही सतत प्रकाशमय राहील. म्हणजे जीवनरूपी घरामध्ये कधीही अंधार पडणार नाही. बाबा म्हणतात, मुलांनो, आता तुम्ही पढाईवर खूप लक्ष द्या, कधीही आळस करू नका. ज्याला ज्ञानाची धारणा होते त्याला नेहमी खुशी राहते, त्याला कधीही जांभाळी, उदासी, आळस येणार नाही. बाबा म्हणतात, आता तुम्ही समजदार झाले, तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा शैतानी अवगुण नको, कारण तुम्ही एका जन्माची नाही तर जन्माजन्माची तुम्ही कमाई करत आहात. आपलं रजिस्टर चोपडा हा नेहमी चोख ठेवा, स्वच्छ ठेवा. आपल्या रजिस्टरमध्ये भविष्याची कमाई किती जमा आहे हे तुम्ही आत्ताच नोट करा. आणि म्हणून कधीही गैरहजर राहू नका. तुमचे संगमयुगावरचे जे मॅनर्स आहे ते खूप सुंदर ठेवा. बाबा म्हणतात, जर तुमची बुद्धी इकडे तिकडे म्हणजे मुरलीच्या व्यतिरिक्त कुठे जर बुद्धी विचलित झाली आणि ती होता कामा नये. बाबा जे नवीन नवीन पॉइंट देतात ते पॉइंट हुशार बुद्धीवाला मुलगा हा नोट करतो, त्याच्यावरती विचार सागर मंथन करून तो इतरांनाही आठवण करून देतो. तो हुशार विद्यार्थी हुशार असल्यामुळे त्याला बघून इतरही मुलं हुशार होतात. म्हणून बाबा सांगतात, तुम्ही प्रत्येक पॉइंटचा विचार सागर मंथन करून पवित्र बना.
प्रेमाचे अधिकारी बना. बाबा म्हणतात की आता तुम्ही मरजीवा जन्माची स्मृती ठेवून दिव्य जन्म आहे याची तुम्हाला बुद्धीमध्ये आठवण राहिली पाहिजे. सर्व कर्मबंधनांना समाप्त करून तुम्ही कर्मयोगी आहात हे बाबा आपल्या सर्वांना टायटल देत आहे. कारण हे संगमयुग आहे स्वतंत्र जीवन जगण्याचं युग, परतंत्र नाही. परतंत्र म्हणजे पराय देश, पराय शरीर, पराई दुनिया. आणि बाबांनी आपल्याला सर्व परतंत्रापासून मुक्त केलेलं आहे. बाबा सांगतात हे शरीररूपी घरच तुमचं नाहीये. हे जसं बाबांनी ब्रह्मा बाबांचं शरीर भाड्याने घेतलं तसं तुम्हालाही हे शरीर भाड्यानेच दिलेलं आहे. म्हणून बाबा सांगतात की मी ह्या शरीरामध्ये निमित्त मात्र आहे, मी ट्रस्टी आहे, असा भाव तुम्ही नेहमी ठेवा. पुढे बाबा सांगतात सर्व विश्वाची सेवा करण्यासाठी बाबा आपल्या सर्वांच्या मध्ये शक्ती भरत आहे. जबाबदारी ही बाबांची जरी असली तरी प्रत्येक डायरेक्शनानुसार चालणं हे कर्तव्य मुलांचं आहे. बाबा सांगतात तुम्ही पुरुषार्थरूपी एक पाऊल माझ्याकडे जर आलात तर मी तुम्हाला मदत रूपी 1000 पावलांनी मदत करू शकेल. पुढे बाबा सांगतात की बाबांचं डायरेक्शन आहे, तुम्ही स्वतंत्र होऊन राहा, कोणत्याही कर्म इंद्रियांच्या वश होऊ नका. सर्व विशेष धारणा जी आहे ती धारणा आहे सर्व कर्मबंधन मुक्त आत्मा जीवन जगणं, यालाच म्हणतात स्वतंत्र आत्मा जीवन. ओम शांती.